नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज माझा मिसळ बनवण्याचा बेत आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे मोड आलेली मटकी आणि त्यासोबतच मी थोडे वटाणे आणि हरभरे मिक्स करून येथे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर वटाणे आणि हरभरे मिसळमध्ये आवडत नसतील तर तुम्ही ते स्किप करू शकता, काहीही हरकत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मिसळचं शॅम्पल बनवण्यासाठी मी खोलगट कढई तापायला ठेवलेली आहे. आता यामध्ये टाकूयात तेल. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे जेणेकरून तर्री चांगली येईल. यामध्ये टाकलेत मी जिरे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट आधीच करून ठेवा, ऐन वेळेला करायची घाई करू नका. अद्रक लसूणची पेस्ट एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायची आहे जेणेकरून त्यातला कच्चेपणा निघून जाईल एवढंच. त्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला यामध्ये ॲड करायची आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे आपलं जे मिश्रणचा रस्सा आहे हा छान घट्ट होतो, तो अगदी पाण्यासारखा पातळ होत नाही आणि त्याला छान चवही येते. आता यामध्ये टाकूयात एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडीशी धनिया पावडर. त्याचबरोबर चवीसाठी टाकायचा आहे गोडा मसाला. गोडा मसाल्यामुळे एक वेगळीच चव येते, मिसळ अगदी उत्तम लागते. यामध्ये मी फार वाटण घाटण घातलेलं नाही आहे. हे माझे शॉर्टकट मिसळची एक रेसिपी आहे. तुम्हाला जर घाई असेल, कुठे ऑफिसला जायचं असेल किंवा घरी काही छोटंसं कार्यक्रम असेल आणि तात्पुरता नाश्त्याचा बेत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आता यामध्ये हे कडधान्य मी टाकत आहे. मी कडधान्य उकडून घेत नाही, स्वच्छ धुवून डायरेक्टली यामध्ये टाकते. याची चव जी यामध्ये उतरते ना तीच खरं तर मिसळची चव असते, अप्रतिम लागते. तुम्ही अशी रेसिपी नक्की फॉलो करून बघा. तर यावर झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. हे कडधान्य व्यवस्थित वाफललं की छान चव यामध्ये मुरली जाते. एक दोन मिनिटासाठी वाफलून घेतलं की तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. आम्हाला थोडीशी जास्त लागते त्यामुळे मी थोडीशी जास्त ठेवली. चवीनुसार मीठ ॲड करा आणि एकदा व्यवस्थित सगळं ढवळून घ्या जेणेकरून ते मीठ सगळीकडं मिक्स होईल. याला आता एक तीन ते चार मिनिटासाठी दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. मोठा गॅस ठेवून, गॅस मोठा करून एक दणदणीत उकळी काढून घेतली की यामध्ये टाकायची आहे छानपैकी ताजी फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केली की याची फ्लेम तुम्ही थोडीशी लो करू शकता आणि लो फ्लेमवर हे झाकण न ठेवता तुम्हाला असंच उकळू द्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे मिसळचं साधं सोपं शॅम्पल अगदी घरच्या घरी तयार होतं.
आता साधारण पंधरा मिनटं व्यवस्थित हे उकळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं हे मस्त शॅम्पल तयार झालेलं आहे. तर्रीही अगदी सुंदर आलेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे आणि चव तर याची भन्नाट लागते. तुम्ही कधीही ही रेसिपी ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल. कुठलाही वाटण घाटण मसाला न वापरता अशी ही आपली तर्रीबाज मिसळ तयार झालेली आहे. आता याला ताटामध्ये देऊन मस्त याचा आस्वाद घेऊयात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.